कसं वाटते मामीजी तुम्हाला आता? कसं वाटून राहिलं? हा.
काही नाही बापा, बरं वाटून राहिलं थोडंसं, थोडंसं बरं वाटून राहिलं. दवाखान्यात आली तर, नाही तर आली नसती ना दवाखान्यात, काही खरं नसतं जवाई मायवालं. आ देवा होता म्हणून बरं झालं काल. आज सकाळी काही खरं नाही होतं मायवालं. हा, हा. तरी अजून का नाही बरंच नाही वाटून राहिलं. थोडंफार बोलता येऊन राहिलं आता मला, बरं वाटून राहिलं, थोडंसं बरं वाटून राहिलं. एक झोप झाली मायाली, थोडं बरं वाटून राहिलं.
तरी तुले म्हणलं ना आई, मी म्हणलं ना तुले, आ जात नको जात जाऊ, जात नको जात. काय नाही एवढ्या उन्हात तानात जाते तर काय माहित का? हा, एवढ्या उन्हात तानात जाते निसते ते इन्नासाठीच. हा, मरी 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 मरत ते इन्नासाठी.
अरे पण तू कुठं गेलता रे बापा, तू कुठं गेलता? आ बरं झालं बाया गावातल्या आल्या आणि त्यानं मामाले बोलावलं त्यानं बायानं, म्हणून बरं झालं बापा. नाही तर मा मी तर मेलीच असती रे बापा. आ मेलीच असती. तू कुठं गेलता रे? हो रे रोशन, दिवसभर आत्ता वेळ भेटला का रे तुले? मायची आठवण आता आली का रे? दिवसभर आठवण नाही होती तुले, आत्ता आठवण आली मायची. नालायक वानाचं. हा मी मरूनही जाईन तरी तू येशील नाही. हा कुठं गेलता रे तू, कुठं गेलता? आत्ता आला तू?
आई, मी मित्राच्या घरी होतो. मला माहित नव्हतं तुझी तब्येत एवढी खराब होईन बा म्हणून. मला वाटलं तू झोपून आहे तर झोपूनच आहे बा म्हटलं. मला काय माहित? हा, नाही तर मी घराच्या बाहेर पाय नसता ठेवला असं जर माहित असतं मला तर. मला काय माहित एवढी जास्त सिरियस झाली म्हणून.
सिरियस म्हणता तुम्ही? हा, एवढं गलंग होतपर्यंत त्या बाईले तुम्ही घरपर्यंत ठेवलं? हा, किती गार झाल्या त्या बाई. हा, बरं झालं त्याला वेळेवर आणलं तर, नाही तर काही खरं नसतं. हा, ताप त्याचा, ऊनच लागली होती त्याला, झाव लागली होती, ऊन लागली त्याची. हा, एवढा होतपर्यंत घरी ठेवत असते का?
डॉक्टर, हे अचानकच झालं, अचानकच झालं, माहीतच नाही पडलं. घरी कोणी नव्हतं उन्हाळ्याचं, बाहेरच होत्या घरी. आता याय ना यायचं कसं, ते जास्त झालं ना, यायला चालता फिरता आलं नाही, घरी कोणी नव्हतं. हा, त्याच्यामुळे ते झालं. आता बरं आहे ना पण अजून अं, काही सिरियस गोष्ट नाही आहे ना?
बरं काय, गार झाल्या त्या, खूप गार झाल्या. हा, वेळेवर आणलं म्हणून बरं झालं त्याले. हा, त्या बाईले आता दोन तीन दिवस ऍडमिट इथंच राहणार आहे त्यावाल्या. ऍडमिटच ठेवा लागेल ना त्याले, तेव्हा जागेवर येईन ठेवाल्या. हा, खाणं नाही घेणं नाही, शिडं पातं खाल्लं का तर काय माहिती या बाईनं. हा, खाणं वेळेवर नाही, काही नाही. आणि त्यातल्या त्यात ऊन नाही खूप. एवढ्या उन्हात बाई तुम्हाला समजत नाही का? हा, एवढ्या उन्हात तुम्ही अशी कशी एवढी तुम्हाला ऊन लागली?
आजी सर आता तर काय सांगू तुम्हाला, जाऊ द्या जाऊ द्या, माहीत गलती आहे, माहीत गलती आहे, जाऊ द्या जाऊ द्या. हं, राहतो ना बापा मी ॲडमिट, चांगलं झाल्याशिवाय जातच नाही मी घरी राहतो. काही हो बापा, राहतो राहतो मी ॲडमिट राहतो ना, ॲडमिट राहतो. नाही नाही सर, बरं वाटून राहिलं मला थोडंसं. सलाईन लावली ना तुम्ही, एक दोन तासातच बरं लागून राहिलं मला थोडंसं. दवाखान्याचं काम दवाखान्यात करते सर, बरं लागत आहे मला. घरी कशी न कशीच करू मी, मला तर वाटो की मी वाचतो का नाही वाचत.
हा, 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 असं दिसं काही नाही. ते तुम्ही का नाही उन्हीनं जास्त घाबरल्यासारखे झाले. त्यात तुमचं जेवण खाऊन बरोबर नाही, पाणी पिण्याचं प्रमाण बरोबर नाही, त्याच्यामुळे तुम्ही ना जास्त हे झाले, गरम झाले. बाकी काही नाही. सलाईनच्या नाही येता तुम्ही. सलाईन आता इथं औषध पाणी करून आपण हा दोन तीन दिवसात तुमचं चांगलं मस्त होऊन जाते, टणटण होऊन जातं तुम्ही. हा, टेन्शन नका घेऊ, बरोबर होते. अं, पहा मग लक्ष द्या, लक्ष द्या.
बाबा गिबा नाही आले का रे? बाबा गिबा नाही दिसून राहिले. बाबा गिबा कुठं आहे रे रोशन? आ तुमचे मामा कुठे आहे? जवाई तुमचे मामा नाही दिसून राहिले, ते आलेच नाही वाटते. बायकोची कदर नाही आहे त्याले, त्याले बायकोची कदर नाही.
असं कसं म्हणता मामीजी तुम्ही? हा मामाजी रात्री आले घरी, मामाजीला माहीतच नाही. मग रोशनीनं गिशनीनं सांगितलं, मी फोन केला होता तेव्हा. तर मामाजी तेवढ्या रात्री ऑटो करून आले म्हटलं. मग गाडी नव्हती कोणाची तर तेवढ्या रात्री आले. आणि श्यामच्या गाडी आता पेट्रोल नव्हतं, मग त्याचा भाऊ नेते तर मग ऑटो करून आले म्हटलं. स्पेशल आहे ना बाहेर बसून, ते तुम्ही झोपून होते म्हणून तेव्हा आले नाही, खिडकीतून पाहून राहिले ते किती वेळचे. हा आम्ही आलो आता, येन ना मामाजी येन.
हा माय बाई, हो का जी? हा, पण अंदर आले नाही ना ते, आले नाही ना, मला बोलले नाही माझ्यासोबत तर काही काही शब्द. हा कुठं आहे पाठवा ना त्याले, पाठवा पाठवा. बाई कशी आहे आपली? स्माइली कशी आहे? रोशनी गिशनी बरी आहे? हा
अहो एकच दिवस झाला ना तुले, आजच ऍडमिट केलं ना. एका दिवसात काय बदलणार आहे का सर्वेच्या सर्वे? रोशनी बरी आहे, लढत होती थोडीशी तुले मग आणि जास्तच याटोत हे झालं तर म्हणते ना, तर म्हणून लढत होती, मला शिवा देऊन राहिली होती ती. हाय बरे सगळीच जण. चला मी बाहेर थांबतो, तू कर आणा आणि बाबाले पाठवता.
बरं बाप्पा, बरं बरं पाठवते बाबाला, पाठव पाठव. बाबू अं, डबा मबा रे बाबू, र- र- रोशनीला पाठवायला लावतो. हा डबा मबा.
ते टेन्शन नका घेऊ तुम्ही मामीजी, लय जण आहे आता. आणता मामी आणि गंगा काकू गेले घरी, त्याला म्हटलं आम्ही तुम्ही चालले जा, त्याचे लेकरं पाखरं आहे ना घरी. हा तर त्याला म्हटलं तर तुम्ही चालले जा, आम्ही थांबतो म्हटलं. आणि मामा मामाजी आहे तर मग मामाजी आणि रोशन आहे, मी डब्बा आणून देत जाईन तुम्हाला. रोशनीले बनवायला लावतो, डब्बा आणून देतो तुम्हाला. आईला पाठवू का?
नाही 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 नाही, नका पाठवू. आट- आईलेच राहू द्या, निर्मला बाईले पाठवू नका जवाई. लहान बाई आहे घरी, एक जण पाहिजे घरी, राहू द्या राहू द्या. मला बरं वाटून राहिलं आता, थोडं बरं वाटून राहिलं. सलाईन मलाईन अन्न गेली ना आता, नसा नसात जाते ते सलाईन, तर बरं वाटून राहिलं, थोडंसं ताकद आल्यावानी वाटून राहिलं आता.
हां बरं बरं करा मग आराम करा.
भाजी गिजी टाकली काय हो बरोबर? जास्त वास्त टाक थोडीशी. आ रोशनी पुरली पाहिजे. आता सूरज अं, डबा देऊन येऊन जाईल. अं, रोशन ना सूरज जाईन तर रोशन तिथंच राहणार आहे वाटते ना. आणि ते बाबा आहे नाही तिघापुरता डब्बा. आता एका याच्यात अं, अं, हे टाक अं, पोळ्या अं, न एका याच्यात भाजी न भात टाक. आ होईन का तसं? आई मी टाकलं बरोबर, दोन डब्यात भाजी टाकली आणि दोन डब्यात अं, भात टाकला आणि दोन डब्यात पोळ्या टाकल्या. होऊन जाते तिघाही जणाले. टेन्शन नका घेऊ, बरोबर अं, टाकलं मी ना दोन डब्बे. एकच डब्बा होता आपल्या घरचा आणि एक डब्बा मी ना माझ्या घरून आणला ना मग तिथं, आणि तर त्याच्यात टाकला. मग आता लॉक गिक करून या न सूरज आणि रोशन तिथंच बसले आहे दोघंच्या दोघे बी घरी आ मायावाल्या तिकडं आईच्या इकडं. तर आता फोन करतो मी आणि ते बोलावतो आणि जाईन ना मग आता डब्बा घेऊन आणि सूरजजी वापस येऊन जाईन आणि त्याला सोडून देईन ना रोशन दे.
माय डब्बा देऊन राहिली काय हो? बरं झालं बरं झालं. आणि सूरज गिरज जाणार आहे काय हो तिथं? डब्बा नसन होत दोन याच्यात तर नाही ना माझ्या घरचा एखादी हाय माझ्या घरी. हा एक डब्बा हो, रोशनी लागत असन तर.
नाही मामी, अं, होते होते. हे दोन डब्यात तिघच जण आहे. सूरजजी जेवण करणार आणि चालले जाणार, डबा रोशनले सोडून देणार आहे. तिघच जण आहे, आई बाबा ना रोशन तिथंच आहे. मग उद्या गिद्या जाईन मी बाईले घेऊन आणि भेटून घेईन. अं, तिघच जण आहे, होते दोन डब्यात, दोन दोन डब्यात होऊन जाते. अं, तू आली वाटते आहे ना, गंगा आली का?
आमाय हो व निर्मलाबाई आली बिचारे. माझ्या घरचा माणूस माहीत आहे ना तुला कसा आहे तर, हेड दिम्याक्या म्हणून आली बिचारे. आणि जर जास्त खूपच काही असतं आ तर मग मग म्हटलं असतं जाऊ द्या बा, जीवाच्या पलीकडे थोडी आहे काही गोष्टी. मग हे दिसले ना दोघं जण रोशन ना सूरज, तर हाय बा म्हटलं. मग गंगानं मी आली बाई याटत बसून. आणि गंगाचं पोरग आहे ना लहान, तर तिले तर यास लागत होतं ना.
अ, हो हो म्हणा, बरोबर आहे बरोबर आहे. आणि मग अ, स- तुम्ही गेल्याबरोबर मग डॉक्टर काय म्हणे हो? आई बोलली गेली का जी मग आई नंतर? आ का लढतच होती का जी?
झोपली होती व, झोपली होती बिचारी शांत. मी नाही का जेव्हा भेटायला गेलतो का नाही तर झोपली होती, झोपली होती. अं, तिचा भाऊ बाई बाई करे देवीदास, झोपली होती. नाही नाही आ, बरं असन म्हणा आता, बरं असन तिले, बरं असन, काही टेन्शन नको घेऊ तू रोशनी, उद्या पाहायला चालली जातो.
हो मला जा लागन ना पारीच्या दोघी सासू सुना चाललं जाऊ, नाही तर ऑटोत बसून स्पेशल ऑटो करा लागन, लहानशी पोरगी राहील ना सोबत, तर दोघे जण चाललं जा लागन दोघी जणी. हे येत बसन मग मागून. आता हे डबे घेऊन चालले वा सूरज ना रोशन, रोशनले सोडून देऊन राहिला सूरज आणि तो घरी येन मग वापेस.
अं, हो का? नाही नाही बरोबर आहे मग, बरोबर आहे. चाल बाई मग जातो मी. तेच विचारायला आली डब्याचं कसं काय बा म्हणून, तर म, ज- पाठव डब्बे मग पाठव.
राणी गेली काय हो? पाय वा या गडबडीत राणी तर विचारायला नाही भेटलं विचार. राणी गेली काय हो?
हो व, सकाळीच गेली ते, सकाळीच गेली, सकाळीच जालता तो जवाई बापा घ्याले नऊ साडे नऊ वाजता आणि सकाळीच गेली.
बरं झालं बाई पाठवून दिलं, जाऊ दे आता. हे लग्नाचे तयारी लागले असं नाही यायचे आता. आता शकुनी बाईची तर म्हणे माझ्या घरी मशीन मागायला आलती हो शेवड्याची, शेवड्याची मशीन दे म्हणे. त्या दिवशी मार भांडली भांडली माझ्यासोबत, ते सुनेले भडकवते सुनेले भडकवते, बोलली नाही बोलली, आली न दरवाज्यात बसली माया. मला म्हणते निर्मला बाई देव मशीन त्या घरची चांगली आहे, हा न- हे नाही होत म्हणते, जड नाही येत म्हणते त्या घरची मशीन. मी म्हटलं थांब बापा, ठेवली आहे म्हटलं, पाहा लागन म्हटलं मले. आणि मग सूरजले चढवलं याच्यावर सज्जावर आणि काढली बाई, दिली बाई तिले.
हो वा आता लागली असन ना त्याच्या शेवड्या मेवड्या बनवणं.
हा ते आता त्या दिवशी हे तर दिसली बाई मले, आपली छायानं मस्त चिप्स विप्स तडले आणि ते आलूचे पापड मापड केली बाई. हा कामाची मोठी आहे बाई तेवाली. हा पटपट करते. चल बाई मी जातो घरी, माझ्या घरचा माणूस अजून पायन कुठं गेली कुठं गेली. पाठव डब्बे मग.
माय कशी आहे रे चंदा मामीची तब्येत? हो रे रोशन कशी आहे रे? तरी म्हणलं होतं रे तुले पटकन चाल रे पटकन चाल. तुला माहित आहे का तू गेला होता त्या भाऊजीसोबत अं, दवाखान्यात, बाया किती गोष्टी करत होत्या. ह्या पोट्ट्याने म्हणे समजलं नाही घरी रा- राहायचं म्हणे, माय घरी अं, तापानं तिथं फनफन करत होती म्हणे, नाही पोट्ट हिंडाले गेलो म्हणे, अशा गिशा म्हणत होत्या बाया. आता त्याला काय माहित का माझ्यासोबत होता म्हणून तू, मी तिथं ऐकत होती. हा तू आईले नेल्यावर नंतर हा अं, म्हणजे अं, आपण आलो नाही का त्याच्यानंतरची गोष्ट, तू गेलता ना मग त्या भाऊजीसोबत तवा मी तुला म्हणलं बरं चाल रे चाल रे चाल रे, ऐकतच नव्हता ऐकतच नव्हता.
तू नाही का डोकं खराब नको करू शीतले मायवाला, डोकं खराब नको करू. पहिलेच माय डोकं खराब आहे हा. आता मला माहित होतं का सारेच्या सारेच मले बोलून राहिले. मले स्वप्न पडलं होतं का माय एवढी बिमार पडन म्हणून. पहिले होतो मी घरी तेव्हा थोडासाच ताप होता तिले. आता मले का माहित का एकदम एवढं पडलं म्हणून, हा एवढी एकदम बिमार पडन बा म्हणून.
बरं जाऊ दे, तू दवाखान्यात चालला वाटते ना, काही लागलं गिगलं तर सांगतो मला हा, फोन गिन करजो. हा मी करीन म्हणा तुला तसा फोन, तर वेळ भेटला तर तू बी करजो बा म्हटलं मला फोन, काही लागलं सागलं सांगतो मला. हा
काय सांगू आता तुले, काय सांगू? हा पैसे लागले देशील काही तुम्हाला? हा मलेच पाहायला लाग- लागणार आहे ना सर्व. हा सांगतो मले, सांगतो मले.
असा हे कडल्यावानी नको बोलू ना रोशन, असा हे कडल्यावानी काय लय बोलतं? आणि पैशानं सर्व गोष्टी होते का? हा आणि काऊन नाही देऊ शकत मी? आहे नाही का माझ्या थोडं देईन तुले मागतो असं वाटते का मी हमेशा? तर काही तुला देऊ शकत नाही का? आ, जास्त नाही पण पाच दहा हजार तर देईनच देईन मी. हा माझ्या अकाउंटमध्ये आता लाडकी बहिणीचे भेटते मला तसे बी, आणि काय म्हणते मी बी अशी स्कॉलरशिप याचे त्याचे जमा करतो तर आहे माझ्याजवळ, तुला जर अडचण पडली तर देणार नाही का मी? हा एकदमही नको समजत जाऊ रोशन, एकदम उतरल्यावानी बोलतो मला उतरवून.
तसं नाही हो, तसं नाही, पैशाची गोष्ट नाही म्हणून राहिलो मी. हा पण मले ना असं अं, आईकडं पाहून ना मले ना चिडचिड झालं शितले म्हणून होय, बाकी काही नाही. आणि तुले जर वाईट वाटलं असन तर सॉरी माय मायाकडून. हा तुले जर माय बोलणं जर जास्त टोचलं असन तर.
टोचलं नाही तर काय ते आलं बोलणं मला, त्या आईची तब्येत खराब झाली तर मला काही चांगलं वाटलं असेल का? आता लहान सहान जर माझ्याकडून होत असले अशा कामासाठी जर अं, मी म्हणीन तुले मला फोन करतो तर त्याच्यात काय चुकलं? हा माझ्याकडून जेवढं होईल तेवढं करीन मी. हा माय बी मन दुखते त्याच्यासाठी.
बरं बरं लावतो लावतो फोन, लावीन लावीन. तुला बेकार वाटलं ना माय बोलणं, अहो मी चिडचिड झालो बिचारे म्हणून होय शितले, बाकी काही नाही. मायाची तब्येत जास्तच बेकार वाटून राहिली ना हो म्हणून. आज थोडीशी बरी आहे म्हणा, आता थोडीशी बरी आहे, तिला सलाईन गिन चालू आहे तर. बरं मी फोन लावीन तुले, जाय तू घरी, घरी जाय, मी करीन तुले फोन. इथं अजून कोणी पाहिलं गेलं ना तर फालतू बोंब होईन आपली वाली गावात. हा जाय तू जाय.
बरं ठीक आहे ठीक आहे, पाहिजे हा बरोबर जाजो हा, फोन करजो मला हा, फोन करत राहायचो हा, मी करीनच तुले फोन म्हणा. अं, ब- बरं बरं बरं. हां नाही बा मी म्हटलं बनवतो बा. आ, अं, म्हणजे अं, आता अं, रोशनी लय लहान पोरगी आहे का नाही, त्याच्याच्यानं म्हटलं डब्बा गिब्बा देतो बाई इकडून. पण आता तुम्ही म्हणता का रोशनीबाईनं बनवला तर मग राहू द्या. चालले का तुम्ही आता? चालले का बाई जवळ? हा बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. नाही, मामा घरीच आहे. मामा आले ना, मामा आले. हम्म, आता मी नवीन नवीन आहे ना जी हे वालं अं, घर, तर त्याच्यामुळे मी कशी झोपणार एकटी बा लेकराला घेऊन, त्याच्यामुळे मला ना सर हे वाटते, त्याच्यामुळे नाही का ते आले लवकर वापस. अं, ठीक आहे ठीक आहे, ठेवतो ठेवतो मग. हो, जा जा जा, लवकर जा हा? आणि फोन कर जा मात्र हा? बाई कशी आहे का आहे तर तुमचे मामा आहे झोपून, ते त्याचं बरं नाही वाटू राहिलं त्याले बी. हो हो, जाऊ दे बाई. रोशन चालला, मी म्हटलं डबा फबा बनवून देतो म्हटलं बाई. जाऊ दे, रोशनीने बनवला म्हणते ना. चल बाई, हिच्या बापासाठी स्वयंपाक करा लागन. आ त्या माणसाचं हे बरं नाही वाटू राहिलं बाई, या गावात अं, वागूनच नाही राहिलं गड्या. नाही तर अं, हे आपल्या काव्याचे बाबा कधी बिमार नाही पडे. या गावात आलं ना आलं काऊन असं होऊन राहिलं आमच्यासोबत तर काय माहित का बापा, वागतच नाही बरोबर आमचं वाला. हा खाडच्या खाडच येऊन राहिल्या साऱ्या अंगावर, नुसत्या खाडच्या खाडी आले. पैशाच्या ना माणूस इकडून तिकडून तुटलं बाई. आ आता बहिणीजवळ गेले पण थांबले नाही ते जास्त, काऊन का त्याच्याजवळ पैसा आदलाय बी नाही आहे आणि त्याला बरं लागत नव्हतं. हा पण जाऊ द्या, बाई बरी आहे म्हणते ना आता. जाईन उद्या गिद्या मी जाईन बाई पाहिले. नाही गेलं तर काय म्हणन लोक, आ इच्छा इथं गावात आली म्हणन आणि नंदीले पाहिले नाही गेली म्हणून. मग आता दुसऱ्या गावले होतं तर म्हणाले होतं, आता तर जाच लागन ना बाप्पा.
कोणाचा फोन होता हो? हा दया, कोणाचा फोन होता?
कोणाचं नाही, मिस केलता रोशनले डब्बा पाण्याचं कसं बा, पण रोशनीने बनवला म्हणते ना, जाऊ दे आता बनवला तर. आणि तुम्ही काऊन आले इकडे?
मी म्हटलं मला भूक लागली, काही असन तर दे बा.
स्वयंपाक तर व्हायचा आहे जी अजून. ॲपल आहे याच्यात फ्रीज मध्ये ठेवलेला, देऊ का? आ देऊ?
दे काही दे आता, दे काही बी असन तर थोडस दे खा दे सध्याच, मग स्वयंपाक झाल्यावर जेवतो. कशी आहे म्हणते बाईची तब्येत, सांगे गिंगे?
बरी आहे म्हणते ना आता, बरी आहे बरी आहे बरी आहे म्हणते, बोलते गिलते म्हणते आता बरी आहे म्हणते.
ते जा लागन पाहिले. चालशील काय होतो सोबत?